नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजपासून आपल्या हरभऱ्याला सोंगणीला सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा नारळ गिरे फोडतो आज. तर चला तर सुरुवात करूया आपण. 8 8:30 वाजता मजूर येते आणि सोंगायला सुरुवात होऊन जाते आजपासून. आणि वातावरण थोडं ढगाळ आहे बघा आज सकाळी. तर पाहू काय सोंगा तर लागणच आपल्याला. पाणी आला तरी पाहून घेऊ, नाही आला तरी पाहून घेऊ, नाही का? तर चला मग आज पेढा खाऊ, नारळी पण खाऊ. चला मग सुरुवात करूया आपण शेतकरी मित्रांनो. तुमचं झालं का सोंगून शेतकरी मित्रांनो? तर मला कमेंट आली होती 7चा ॲव्हरेज लागला म्हणते आणि 58 भाव भेटले. चांगली गोष्ट, मस्त बढिया. यंदा हरभऱ्याचे भाव वाढणार शेतकरी मित्रांनो. तर पुढे येणार आहे कुठलं खोबरं चांगलं निघालं. आपली पूजा झाली आहे शेतकरी मित्रांनो. आता फक्त मजुराची वाट आहे. आता 8 8:15 झालीच असतील शेतकरी मित्रांनो. बस आता येईनच मजूर आल्यानंतर मजुराला नारळ पेढा देऊन देऊ आपण आणि सोंगणाला सुरुवात करून टाकू आज, नाही का? आता 4-5 दिवस लागतीलच आपल्याला. 8 दिवस पकडून घेऊ गंजी लावेपर्यंत, कारण की तिकडला हिरवा आहे ना आपला थोडासा, तो ठेवा लागेल. आणि आजपासून डे नाईट सोकारी इथं. हे बघा मजूर आला आहे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये. हे बघा अजून येईलच मागे पुढे.
मला डबल काढजो, मी बांधून घेतलं होतं.
डबल तुमचा स्पेशल फोटो.
कडील लागली.
गडबड.
काहून म्हणजे का वावराच्या बाहेर गेली का?
हा, एकदम.
झाली शेतकरी मित्रांनो सुरुवात आता हरभरा सोंगणीला. बघा, एक पात पडली आहे आपली आता आणि इकडे दुसरी पात चालू आहे. तर हरभरा सोंगताना शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, दोन दोन बाया मिळून आपले कवटे टाकायचे मालाचे. आणि दुसरी गोष्ट हे की काही कापणी करतात बाया तर असं सोडून देतात, हे असेच कापू नका लावू, हे असं नाही कापला पाहिजे, पूर्ण व्यवस्थित घ्यायला लावा, आपलंच नुकसान होते. वेळ लागला तर चालतो, पण पूर्ण माल आपला गंजीवर गेला पाहिजे. माल गंजीवर जाणे म्हणजे माल घरी येणे. ह्या जर वावरातच असला तर माल कसा घरी येईल. आणि आपणही थोडंसं मागं फिरतो तर हे असं उचलून टाकायचं शेतकरी मित्रांनो. असे दशेडे दशेडे ठेवतात. हे बघा, कापणी बरोबर करत नाही, हे बघा अशी नाही का. तर असं जर हे बघा तुम्हाला कसं लाईनशीर दिसते, दोन दोन बायामुळे जर पुन्हा आपले कवटे टाकले तर हे बघा नाही का. तर अशा पद्धतीनं आपण सोंगणी करत आहोत शेतकरी मित्रांनो. हे दोन दोन बाया मिळून कवटे टाकायचे आणि उचलायलाही हलकं जातं. आणि एक सांगतो, आपला मालही व्यवस्थित शेतामध्ये दिसतो नाही का. हे बघा माल बघा, तुम्हाला वाटत असेल ना चांबट आहे पण आला नसेल. हे बघा आवाज येतो येतो ना, भरला आहे पूर्ण. आता ह्या लवकर वाढून जाईन, वाढून जाईन पूर्ण. काही की हिरवे आहे त्याच्यात ढाकं, हे पण वाढून जातील. एकदा सोंगला जमिनीपासून दूर झाला का वाहतेच ते, 2 दिवसातच वाहून जातील. 2 दिवसानंच आपल्याला याची गंजी लावता येते. आज उद्या परवा अजून 2 दिवस सोंगून घेऊ आपण, आजचा दिवस सोडून नंतर गंजी लावू आपण. आता आपलं मजूर जेवण करायला गेला आहे, जेवण झाल्यानंतर तिकडूनच पात घेतील नाही का. मो पण चाललं शेतकरी मित्रांनो, हे बघा आवाज दिसत असेल.
तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. आता उद्याला सुरुवात तर झाली. आणि एक सांगतो, अजून विचारतो तुम्हाला, सोंगताना तुमचे घाटे गळले काय? घाटे तर माझे तर नाही गेले, कारण की चांबट आहे आपला हरभरा. तुमचे गळले असं नुकसान झालं असं नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. याचं कारण शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा पूर्ण सोंगाले आलेला होता आणि वरचा अवकाळी पाणी आला, त्यानं जो चांबट आला, नाहीतर तो तिची जी जागा आहे पूर्ण खालची ते पूर्ण गळले असते आपले आणि गारपिटीने नुकसान झालं नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आता स्टेप बाय स्टेप आपले व्हिडिओ येणारच आहे. आता एक या पहिला प्लॉट आला सोंगायला, दुबारचा पेरणीचा प्लॉट तर सोंगायलाच यायचा आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.